आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा एक कांद्याचे लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. लिलाव चालू करण्यापूर्वी व्हिडिओला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व शेतमालांची बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया आळेफाटा बाजार समिती येथील कांद्याचे लाईव्हमध्ये लिलाव.
150, 60, 70, 200, 10, 12, 15, 20, 30, 35, 40, 250 रुपये के मार्क.
1 21 41
12, 15, 20, 22, 25, 30,
21 31
32, 35, 240 रुपये.
130
130, 40, 50, 60, 70, 200, 10, 20, 25, 30, 35, 40, 50, 52, 55, 60, 65, 70, 72, 75, 281 रुपये के मार्क.
1 31 51 61 71 200 1 31 41 51 61 70
200, 10, 20, 230, 35, 40, 55, 50, 55, 60, 65, 65, 270 रुपये के मार्क.
170
170, 80, 90, 200, 10, 20, 230, 35, 40, 50, 55, 60, 65, 70, 75, 281, 281 रुपये.
1 31 51 61 71 डबल टी
225, 250, 250, 300, पुढे 300 रुपये, 300 रुपये के मार्क.
300 डबल टी 11
20, 30, 40, 245, 250 रुपये के मार्क.
करा
200, 10, 12, 15, 20, 22, 25, 225, 5, 10, 15, 20, 22, 25, 230, 230 रुपये डबल आर.
1 डबल आर 10 21 डबल आर
पंचा करू 251, 251 जयराज.
करा 50 जयराज 200
200, 225, 250, 275, 300 रुपये जयराज.
275 300 1 31 41 1 अपील गर्व कर 51.
10, 20, 230, 35, 40, 55, 50, 52, 55,
हा जगी लईच पळतो उड्या चालाकी 60 1 21 कर 50 जयराज
50, 60, 70, 200, 10, 12, 15, 20, 30, 35, 40, 1 251, 251 रुपये जाहिरात. 10 गुणे 10, 200, 10, 20, 30, 40, 255, 255 रुपये जाहिरात.
हा 1 जयराज बोला 200.
200.
एक.
10, 20, 30, 40, 50, 60, 65, 70, 71, 75.
40, 60, 70, 72, 76, 81, 90.
बोलायचं मामा. 280, 85, 90, 91 मामाचे. बोलायचं मामा.
बोलायचं कोणला?
देऊ का?
हा, 291 बोलायचं कोणला? करा डबल टी.
291 रुपये डबल टी मार्क. 200.
एक.
एक, दोन, 210, 12, 15, 20, 25, 30, 35, 40, 250 रुपये.
11, 21, 35, करा 50. जाहिरात. एक. एक.
एक, दोन, 10, 12, 15, 20, 25, 30, 35, 40, 55, 50, 52, 55.
11, 25, 35, 45, 51, करा 60. डबल टी.
260 रुपये डबल टी. 10, 12, 15, 225 रुपये जाहिरात.
जाहिरात परत.
20, 230, 40, 50, 55, 260 रुपये जाहिरात.
31.
एक.